काल नागपुरात जे घडलंय त्याला नेमकं काय म्हणायचं असा एक प्रश्न मला पडलाय. छावा सिनेमा काय आला आणि क्रूरकर्मा औरंगजेबाचं खरं स्वरूप जगासमोर आलं. महाराष्ट्रातला आणि देशभरातला हिंदू पेटून उठला. ज्या नीच आक्रमकानं आमच्या राजाला असं हाल हाल करून मारलं, या हाल हालचा अपभ्रंश म्हणजे हलाल. कालच तुम्ही माझा हलाल आणि झटका यावरचा व्हिडिओ पाहिलेला असेल. त्यात जसं हलाल पद्धतीनं जनावर मारणं म्हणजे काय असतं ते आपल्याला छावा पाहताना शंभूराजांवरचे अत्याचार पाहून सगळं उलगडत जातं. पण खाटकाकडचं जे जनावर असतं ते हलाल करण्यासाठी त्याच्या मानेवर सल्ला मारल्यानंतर जसं जीवाच्या आकांतानं तडफडतं ते बघून आयुष्यात पुन्हा कधी मटण खाणार नाही असा पण करणारे लोक मी पाहिलेले आहेत. हीच हलाल पद्धत वापरून औरंग्यानं छत्रपती संभाजी राजांना मारलं. पण काही हरामखोर इतिहासकार जे आहेत ना, त्यांना इतिहासकार म्हणायचं की नाही हाच प्रश्न आहे. ते या छळाला मनुस्मृतीनुसार केलेला छळ आणि तसं त्याच पद्धतीनं मनुस्मृतीत जसं लिहिलंय तसं मारलं असं म्हणतात. म्हणजे खापर फोडायचंच तर हिंदूंवर, त्यातल्या त्यात छत्रपतींच्या पदरी असणाऱ्या पेशव्यांवर, अर्थातच ब्राह्मणांवर. नाही म्हणायला होते काही अस्तनीतले निखारे राजांच्याही पदरी, पण औरंग्यानं जे केलं त्याबद्दल दुसऱ्यांना जबाबदार धरणं हे कितपत योग्य आहे याचं भान मराठी मुलखाला आहे. आणि याच भानामुळं औरंगजेबासारख्या ऐतिहासिक व्यक्तिरेखांचं उगाच उदात्तीकरण, महिमामंडन नको ही लोकभावना आता जोर धरू लागली. त्याचा अंत झाला अहमदनगर जवळच्या भिंगार गावात मुघल सैन्याच्या तळावर. पण या बाबाचा आध्यात्मिक गुरु शेख जैनुद्दीन याची कबर ज्या खुलताबादेत आहे तिथंच याचं दफन व्हावं अशी या आलमगीराची इच्छा होती. त्याच्या अंतिम इच्छेला मान देत त्याचं दफन खुलताबादला झालं. औरंगजेबाची कबर ज्या भागात आहे त्याचं नाव हळूहळू औरंगाबाद असं पडत गेलं. पुढे हा जिल्हाच बनला औरंगाबाद नावाचा. पण जो मंगोल वंशी आक्रमक त्याच्या जन्माच्या आधी त्याच्या काही पिढ्या भारतात आल्या, गुजरातमधल्या दाहोदमध्ये याचा जन्म झाला. पुढे हा मोगल सम्राट बनून हिंदुस्थानावर राज्य करू लागला. त्यानं केलेला हिंदुस्थानचा विध्वंस आणि हिंदूंचं शिरकाण हे इतिहासात नोंदवलं गेलेलं आहे. त्यातला कहर म्हणजे संभाजीराजांची क्रूर हत्या. अशा या क्रूर कर्माची निशाणी महाराष्ट्रात ठेवायचीच कशाला हा विचार मराठी माणसाच्या, हिंदूंच्या मनात आला तर बिघडलं कुठं? काल खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे फार सूचक वक्तव्य करून गेलेले बघा.
अबू आझमी सारखे जे आता शब्द जे आहे ते माझ्या तोंडात आले होते, पण त्याच्यावरती माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी पण सांगितलेलं आहे की त्याच्यावरती जे आहे त्याला महाराष्ट्रामध्ये राहण्याचा अधिकार नाही, त्यांच्यावरती जे आहे ते देशद्रोहाचा कलम जो आहे तो लागला पाहिजे. आणि मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमाने इथून सांगू इच्छितो की प्रतापगडच्या पायथ्याशी अफजल खान की कबर तो झाकी थी, औरंगजेब की कबर अभी बाकी है.
अफजुल्यानंतर औरंगजेब हे ठरलेलंच आहे, पण त्यासाठी बाबरी मस्जिद, राम मंदिर या वादाचा किंवा या प्रकरणाचा आणि त्यावरच्या तोडग्याचा कायदेशीर अभ्यास केंद्र आणि ASIनं करून औरंग्याचे थडगं खास लोकाग्रहास्तव हटवलं पाहिजे. केंद्रात मोदी आणि राज्यात फडणवीस असताना विश्व हिंदू परिषद, बजरंग दल या हिंदुत्ववादी संघटनांना आंदोलनं कशाला करावी लागतायत? मग विरोधकांना आयतं कोलीत मिळतं, ते म्हणतात नाटकं चालली आहेत सगळी, सरकार तर यांचंच आहे. संजय राऊतही तसंच म्हणालेत ना. न्यायाच्या मार्गाने जनहित याचिकेद्वारे हा कलंक हटवता येऊ शकतो, सरकार तर आपलंच आहे. खरंच खरंच हे सरकार आपलं आहे का? काल नागपुरात जे आंदोलन हिंदू संघटनांनी केलं त्यात औरंग्याच्या प्रतिकात्मक कबरीचं दहन करण्यात आलं. त्यावरून जी सुनियोजित दंगल नागपुरातल्या लसणीच्या कांड्यांनी पेटवली ती अवघ्या काही तासात किती परिणामकारकरित्या एक्झिक्यूट केली गेली याकडे कोणाचं लक्ष आहे का? आता इस देश में रहना होगा तो वंदे मातरम कहना होगा हा आग्रह मागे पडलाय कायमचा. मुसलमानांच्या गोठ्यात जाऊन वाटीभर तूप लावून येणारे लोक आता कमी नाही आहेत. आताही नागपूरच्या महल चिटणीस पार्क भागात एका अफवेनं जागे झालेले हे मुसलमान आणि त्यांनी अवघ्या काही तासात दंगलीची तयारी पूर्ण करून जो काही हिंसाचार केलाय, जे काही रान माजवलंय, आता ते काही तासात दंगलीची तयारी पूर्ण केली म्हणण्यापेक्षा तुम्ही असंही म्हणू शकता की हे लोक 24/7 दंगलीसाठी तयार असतात. खरोखर दगड विटा यांच्या टेरेसवर असतात, यांच्या घरात, त्यांच्या मस्जिदीत तलवारी, भाले, बर्ची सगळं असतं. ज्या भागात त्यांनी दगडफेक, तोडफोड, जाळपोळ केली आहे तिथे एरवी यांच्याही गाड्या उभ्या असायच्या, पार्क केलेल्या असायच्या, पण काल त्या काही तासातच तिथून हलवल्या गेल्या होत्या. कशा? आणि ज्या उरल्या त्या हिंदूंच्या गाड्या ज्या रात्री फोडल्या गेल्या, पेटवल्या गेल्या. महल भागातल्या वस्त्यांमध्ये शिरून हिंदूंच्या स्कूटर्स आडव्या करून त्यातून वाहणाऱ्या पेट्रोलवर त्यांनी काड्या लावल्या, आगी लावल्या. हिंदूंची घरं हेरून त्यांचे दरवाजे ठोठावले. हा जो अवघ्या काही तासांचा नंगानाच सुरू होता तो आटोक्यात आणायला पुढे सरसावलेल्या पोलीस दलावरही या कांड्यांनी हल्ला केलाय. बघा,
पोलीसवाल्यांवर अत्याचार, कोर्ट बाहेर पोलीसवाल्यांवर दगडफेक.
नमस्कार, जय श्रीराम. हे पोलीसवाल्यांवर गोटमार करून राहिले.
हे बघा, तुम्ही म्हणता संकेत नाही, हे बघा संख्या यांची, हे बघा संख्या.
झाले, पोलीसवाल्यांवर गोटमार करून राहिले.
प्रशासनावर दगडफेक, घरांची हिंमत बघायची हिंमत.
एवढी हिंमत आहे त्यांची. काय आहे, आमच्या गाड्या आहे, आमच्या घरात गल्ली. हे बघा, काय कसं बोलले.
काच फोडले आमच्या घरचे, आमच्या घर फोडले.
आम्ही केलं तर मग
लेडीज आमच्या घरी, आमच्या घरातल्या लेडीजला तोडल्या लोकांनी, लेडीजचा बोलघाल केला.
हे बघा, हे काठी, हे गाडी आणखी.
संख्या बघा यांची, संख्या बघा, संख्या संख्या बघा यांची. हे पोलीसवाल्यांवर दगडफेक, पोलीसवाल्यांवर दगडफेक. अल्लाह अकबरचे नारे लावत पोलीसवाल्यांवर दगडफेक करत आहेत हे लोक. कंटिन्यू सुरू आहे, कंटिन्यू सुरू आहे, तू काळजी करू नको. यांनी जितकं केलंय सगळं लक्षात येईल. औरंगजेबाच्या अवलादी आहे, अवलादी औरंगजेबाच्या.
नागपूर पोलिसांचे 3 DCP दर्जाचे अधिकारी काल रात्री गंभीर जखमी झालेत, रुग्णालयात दाखल आहेत. नावच सांगतो, निकेतन कदम यांच्या हातावर कुऱ्हाडीचा वार झालाय, त्यामुळे ते काल रात्री रक्तबंबाळ झाले होते. ते गंभीर जखमी अवस्थेत रुग्णालयात उपचार घेत आहेत. DCP Shashikant Satav यांचा पाय फ्रॅक्चर झालाय, तेही रुग्णालयात दाखल आहेत. तर DCP Archit Chandak यांना गंभीर लिगामेंटल इंजुरी झालेली आहे, तेही रुग्णालयात दाखल आहेत. DCP Rahul Madane यांनाही दगडाचा एक वार बसलाय, मात्र ते सध्या कर्तव्यावर हजर आहेत. हिंदूंना टार्गेट करताना हे पोलिसांनाही सोडत नाही, पण यांच्या गोट्यांना, यांचं लांगुलचालन करणाऱ्यांना हे कोण समजावणार ना? एरवी पेटवा पेटवीची भाषा करणाऱ्या फडणवीसांनी हा त्यांचा मतदारसंघ नागपूर आहे म्हणून इथं राडा नको, सगळ्यांनी शांत राहा असं आवाहन केलंय. हा आरोप पवारांच्या कंपूतल्या एका पत्रकारानं केलाय, तो खरा वाटायला लागेल. त्यात तथ्य किती हे नंतर शोधू, नंतर बघू. पण नागपूरचेच लोकप्रतिनिधी, आपले प्रदेशाध्यक्ष आणि आता मंत्री असलेले हबप मलमकुले, चंद्रशेखर बावनकुले हे सकाळी पत्रकार परिषद घेऊन काय सांगू राहिले? बाबा हो, तर दगडगोटे पडले तर पडू द्या लेको, काल मार खाल्लात, आज सर्व धर्म समभावचा वडापाव खा.
काल रोजा सोडायच्या आधी या दंगल पीडित भागातले फेरीवाले गायब होते. सगळे लसणीच्या नमाज पडायला जिथे गेले होते ना, तिथूनच यांना ऑर्डर्स आलेले आहेत. पण यांचा तास दीड तास उन्माद सुरू असताना पोलीस मात्र गायब होते. दंगा भडकला आणि मग पोलीस फोर्स आली, पण त्यांनाही या जिहाद्यांचा दणका बसलेला आहे. विश्व हिंदू परिषदेच्या एका आंदोलनाला प्रत्युत्तर म्हणून योजनापूर्वक नागपूरमधल्या मुस्लिम बहुल एरियात दंगल भडकवली जाते. यांच्या कमी वेळातल्या तयारीबाबत सामान्य माणसाला अनेक प्रश्न पडतात, पण हेच प्रश्न सरकारमधल्या जबाबदार मंत्र्यांना पडत नाही. बावनकुळे म्हणतात, नागपूर ही सर्व धर्म समभाववाली सिटी आहे, इथे सगळे गुण्या गोविंदाने राहतात. औरंग्याच्या कबरीला हात लावण्याच्या नुसता विचार जरी केला ना तरी त्याचे परिणाम किती भयंकर होतात किंवा होऊ शकतील हे कालच्या दंगेखोरांनी अल्पावधीत केलेल्या तयारीवरून दाखवून दिले. या देशाच्या इतिहासातला खलनायक म्हणून जर सगळ्या भारतीयांनी औरंगजेबाकडे पाहायचं असेल तसंच पाहायला लागेल ना, कारण काल जितेंद्र आव्हाडांनी तेच सांगितलं की औरंगजेब सारखा खलनायक होता म्हणून माझा राजा हा हिरो म्हणून एस्टॅब्लिश झाला. मग आव्हाड सांगतायत तर मग आपण औरंगजेबाकडे विलन म्हणूनच बघावं लागेल आपल्याला. आणि जर खलनायक विलन म्हणून पाहायचं असेल तर त्याच्या क्रूरतेची, अन्यायाची निशाणी मिटवण्याच्या मागणीवर ते मुसलमान संतप्त का होतात हा सवाल त्यांना विचारायला पाहिजे. अरे हा तो विलन आहे ना, खरंच खरंच औरंग्याला ते आपला बाप मानतात का? शंका यायला लागली आता. औरंग्या जर यांचा बाप असेल तर मग यांना हिंदुस्थानात राहण्याचा अधिकार उरतो का? यांचं उगमस्थान जर मंगोलिया असेल तर मंगोलियाला जा, त्या अफगाणिस्तानच्या वाळवंटात जाऊन राहा. औरंग्याला हे लोक भारताचा राष्ट्रनिर्माता म्हणतात, ज्याने या देशातली सगळी नैसर्गिक आणि मानवनिर्मित संपन्न अशी संसाधनं लुटली, त्यांचा विध्वंस केला, एक संस्कृती नष्ट करण्यासाठी विशिष्ट धर्माच्या लोकांचं शिरकाण केलं, त्यांच्या स्त्रियांवर बलात्कार केले, आपला मंगोल वंश त्या स्त्रियांच्या गर्भातून वाढावा म्हणून आपले जनानखाने भरले. अशा त्या सो कॉल्ड भंगारवाल्या बादशाला आपला बाप मानणारे लोक इथे राहून इथलं खाऊन त्याच ताटात घाण करत असतील तर यांना सर्व धर्म समभावाला वडापाव नाही, फाटक्या बांबूचे फटके दिले पाहिजे. पण हे काम बुळबुळीत राजकारणानं जमेल का ही शंका आहे. माझे काही दिल्लीतले पत्रकार मित्र सकाळी या विषयावर माझी चर्चा करत होते. त्यांनी एक प्रश्न विचारला, संभलमध्ये जे झालं, जे योगींनी केलं ते नागपूरमध्ये फडणवीस करून दाखवतील का? मूलतः औरंग्याची कबर हा वरवरचा टवका आहे, खपली खालची जखम खोलही आहे आणि गंभीरही. काय वक्फ बोर्डाचा आता जो काही उरला सुरला अवतार आहे तो संपणार आहे. या बोर्डाच्या खालसा होण्याची घटिका समीप आलेली आहे आणि या बजेट सेशनमध्येच केंद्रातून वक्फवर वरवंटा फिरणार आहे. तेव्हा उभा आडवा हिंदुस्थान अशा दंग्या धोप्यांनी, हिंसक घटनांनी पेटवून द्यायचा मनसुबा घेऊन काही इस्लामिक शक्ती कामाला लागले आहेत, कार्यरत झाले. त्यांना वटणीवर आणायचं तर त्यासाठी योगींसारखा खमका बुलडोजर हवा. भजन मंडळातले बुळबुळीत मलमकुले नकोत. मित्रो, माझं म्हणणं पटतंय का?
पटत असेल तर कमेंट्स करून जरूर कळवा. बघा, विचार करा. आणि आमच्या चॅनेलवरचा कंटेंट आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओजना लाईक करून शेअर करायला विसरू नका. मी तुर्तास इथेच थांबतोय. पुन्हा भेटूच, तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.